जमिनीच्या प्रकरणावरून शेतकऱ्याच्या आत्मदहनाचा इशारा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे दिला इशारा. जमिनीच्या प्रकरणावरून शेतकऱ्याने आत्मदहन करण्याचा इशारा दिल्याने प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली. परभणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनानुसार जिंतूर तालुक्यातील नांदगाव दुधना येथील शेतकरी त्र्यंबक साहेबराव देशमुख यांनी सन दोन हजार अकरामध्ये सावकार पद्धतीने मयत सावकार रामराव साहेबराव खापरे राहणार रिडज यांच्याकडून नांदगाव शिवारातील गट क्रमांक पंचावन्न मधील दोन एकर जमीन देऊन दोन लाख रुपये घेतले होते व ते पैसे व्याजासह मयत सावकार रामराव साहेबराव खापरे यांच्याकडे चार लाख पन्नास हजार रुपये परत केले असता खापरे हे जमीन परत देत नसल्यामुळे शेतकरी त्र्यंबक देशमुख यांनी प्रशासनास वारंवार अर्ज करून कायदेशीररित्या पूर्ण कागदपत्र सादर केले होते. त्यावर जिल्हा उपनिबंधक यांनी सुनावणी घेऊन दिलेला निकाल शेतकरी त्र्यंबक देशमुख यांना मान्य नसून सविस्तर चौकशी करून फेर सुनावणी घेऊन निकाल देण्याची मागणी केली असता त्यांची सुनावणी होत नसल्याने शेतकरी त्र्यंबक देशमुख यांनी दहा जुलै गुरुवार रोजी तहसील प्रांगणामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. सदरील प्रकरणाचे निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी परभणी यांना दिले आहे. त्यावरून प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
तर आपण प्रशासनाला कळवलंय सावकाराबद्दल?
हा, पूर्ण.
मग प्रशासनाचं काय आहे बोलणं याच्यावर?
ते व्यवस्थित दखल घेत नाही ते तहसीलदार वगैरे असं आहे, ते दखल घेत नाही व्यवस्थित मग.
हं. अच्छा.
हा, ते पैशाच्या जोरावर मनमानी कारभार सुरू करायले, गुंड आणायले, शेतामध्ये आणून अं, मला सांगा आम्हाला दमदाटी करायले, मारण्याच्या धमक्या द्यायले.
अच्छा. आता शेतावर ताबा तुमचा? हो, ताबा.
हा, सध्या तरी आमचाच आहे. हं.
तर तुम्ही प्रशासनाला अर्ज वगैरे काही?
भरपूर अर्ज केलेले, हे केलेले, सध्या कोर्ट मॅटर आहे.
अच्छा, सुनावणी झाली नाही का याच्यावर?
सुनावण्या झालेल्या आहेत.
अच्छा.
हं.
मग आता उद्याचं आत्मदहन कशा कशाबद्दल होणार?
जे माननीय डी डी आर साहेबांनी जे निर्णय दिलाय तेवीस पाच दोन हजार पंचवीस ला, त्याच्या म्हणजे तो आम्हाला मान्य नाही.
हं. हं.
त्याच्या विरुद्ध फेर फेर तपा फेर पुनर् हॅलो हा त्याचा फेर तपास करण्यात यावा आणि योग्य ते शेतकऱ्याला द्या- देण्यात यावा. माननीय कलेक्टर साहेबांना, सी एम ना, पी एम ना सर्वांना कळकळीची विनंती आहे.
जिंतूरचा निकाल आपल्याबद्दल आता थोडंसं सांगा ना.
हा, जे की अं, शेतकरी आता ते अं, तुम्हाला सांगतो आता ते अं, शेतकऱ्याला तर शेती वगैरे काहीच राहिलेली नाही. आता ते भूमिहीन होण्याच्या मार्गावर आहे. तरी सर्व अं, प्रशासकीय लोकांना आमची कळकळी विनंती आहे, कृपया करून याच्याकडे त्वरित ऍक्शन घेऊन माननीय साहेबांनी एक नवीन अं, टीम तयार करून, संघटित करून एक चांगला अधिकारी नेमून आम्हाला योग्य न्याय द्यावा. आणि अं, जे दोन हजार पंचवीस अं, पंचवीस तारखेला जो निकाल दिलेला माननीय डी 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 आर साहेबांनी, तर त्याचं अं, ते- हा त्याचं अं, पूर्ण हे करून पुनर् पुनर् हे करावं, त्याचा फेर अं, विचार करून अं, की आम्हाला योग्य ते न्याय द्यावा, ही नम्र विनंती आहे.